ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या RY एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908. सिंधुदुर्गातील एका मोठ्या शिक्षण संस्थेमध्ये माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय. या संस्थेतील तब्बल 30 शिक्षक हे बोगस पद्धतीनं भरती केले असून या संदर्भात मुख्यमंत्री, शिक्षणमंत्री आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री यांच्याकडे तक्रार दाखल केली असल्याचा दावा देखील अजय श्रीकृष्ण परब यांनी केला.
बांदा नवभारत शिक्षण प्रसारण मंडळाच्या साधारण 10 शाळा आहेत. त्याच्यापैकी 7 शाळांमध्ये एकूण 30 बोगस शिक्षक आज नेमणूक झालेली आहे. या सर्व नेमणुका बॅकडेटेड दाखवण्यात आलेल्या आहेत. 2018मध्ये प्रत्यक्ष कारवाई झाली आणि त्यांच्या नेमणुका ह्या 2010 सालापासून दाखवण्यात येत आहेत आणि 2022पासून त्या शिक्षकांचा वेतन चालू आहे आणि शासनाला कोट्यावधी रुपयांचा भुर्दंड सध्या पडत आहे. त्याविषयी आम्ही आवाज उठवत आहोत. मुळात ह्या शिक्षण संस्थेतल्या एका शाळेमध्ये मी स्कूल कमिटी मेंबर होतो आणि त्यावेळेला मला जी काही माहिती मिळाली त्याची पूर्णपणे शहानिशा करताना माहितीच्या अधिकारात ह्या प्रकरणातील सर्व खोट्या कागदपत्राची 100% संपूर्ण माहिती आज मला माहितीच्या अधिकारा स्वरूपात मिळालेली आहे आणि मी ती केव्हाही सादर करू शकतो. शासनाच्या धोरणानुसार 2012 सालपासून पवित्र प्रणाली लागू करण्यात आली आहे. त्याचा उद्देश असा होता की शिक्षकांच्या मुलांच्या संख्येप्रमाणे शिक्षकांची जी संख्येमध्ये फरक पडतो त्यांना इतरत्र सामावले जावेत आणि ते त्याच्यावर शासनाचं नियंत्रण राहावं म्हणून पवित्र प्रणाली ठेवण्यात आली. आणि त्यावेळेला संस्थांचे जे शिक्षक भरतीचे अधिकार आहे ते काही प्रमाणात नियंत्रित झाले आणि त्याच्यामधून ही पळवाट काढण्यासाठी संबंधित संस्थांनी अशा प्रकारचा मार्ग अवलंबला की आमच्याकडे अगोदरच एवढे शिक्षक होते, अशा पद्धती पायाभूत पदे वगैरे अशा वेगवेगळ्या नावाखाली आपल्याकडे शिक्षक असल्याचं भासवलं आणि त्यांच्या नियुक्तीसाठी प्रयत्नशील राहून प्रत्येकी 35 ते 40 लाख रुपये प्रत्येक शिक्षकाकडून म्हणजे सुशिक्षित लोकांकडून घेऊन हे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. सुमारे आता 30 शिक्षकांचा म्हटला तर साधारण 70 ते 80 हजार रुपये प्रतिमहा प्रमाणे आता ही सध्या 3 वर्ष पगार चालू आहेत एकूण 30 शिक्षकांचा. आणि त्याचप्रमाणे 2022 पर्यंत म्हणजे त्यांच्या नेमणुका दाखवल्या सुमारे 2010 साली 2006-10 पासून 2022 सालापर्यंत हा संपूर्ण जो कार्यकाल आहे त्या कार्यकालामधला संपूर्ण पगार हा पगार फरक रूपाने काढण्याचा प्रयत्न चालू आहे आणि तो कित्येक करोड्समध्ये जाणार आहे. आम्ही सर्व स्तरावर म्हणजे पहिल्यांदा संस्थेकडे उपोषणाच्या मध्ये बांदा नंबर शिक्षण संस्थेच्या प्रमुख शाळेकडे आम्ही उपोषण केलं. त्याच्यानंतर शिक्षणाधिकारी यांच्याकडे आमची उपोषणं झाली. अशी प्रत्येक स्तरावर डेप्युटी डायरेक्टर, आयुक्तांकडे आमच्या तक्रारी गेल्या. सर्व मंत्री, इवन आमचे इथले जे स्थानिक आमदार आहेत ते सुद्धा मागच्या काळामध्ये शिक्षण मंत्री होते, त्यांच्याकडे सुद्धा जाऊन आम्ही आमचं गाऱ्हाणं मांडलेलं आहे, पण आम्हाला अद्याप कुठे दाद मिळालेली नाही. माझं नाव अजय श्रीकृष्ण परब, कुडासे स्कूल कमिटी. आता सध्या मी ग्रामपंचायत सदस्य आहे गेली 25 वर्ष.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.